Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांना 2024 बेस्ट चेअरमन ऑफ the year पुरस्कार. राज्य सहकारी बँका SCB आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका DCCB यांच्यासाठी इंजिनियर्स लीडरशिप समिट देश पातळीवरील आयकॉनिक लीडर अवॉर्ड 2024 यावर्षी गोव्यातील विंड फ्लॉवर रिसॉर्ट आणि स्पा वर्का या पंचतारांकित रिसॉर्ट येथे संपन्न झाला. 2024चा देश पातळीवरील जिल्हा सहकारी बँकेत केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल उत्कृष्ट चेअरमन म्हणून अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आमदार श्री शिवाजीराव कर्डिले यांना 2024 बेस्ट चेअरमन ऑफ the इयरचा पुरस्कार अखिल भारतीय राष्ट्रीय सहकारी संघ नवी दिल्लीचे चेअरमन माजी खासदार श्री दिलीप संघवी यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. याप्रसंगी गोवा विधानसभा अध्यक्ष नामदार श्री अनंत शेठ, गोवा राज्याचे नामदार श्री सुभाष फळदेसाई, मंत्री समाज कल्याण, नदी व जलवाहतूक आणि पुरातत्वशास्त्र, तसेच भारतातील राज्य सहकारी बँक व जिल्हा सहकारी बँकांचे अध्यक्ष, CEO, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगर न्यूज 24ला सबस्क्राईब करा.